कोणचा होते, कोणचा लागेल?
चलो मुंबई, ताडगोडे घेऊन चालला मी. आता पोचले घोडबंदर. इथून मुंबई आहे 30 किलोमीटर समजा. आपल्याला जिकडे ज्या डेस्टिनेशनवर जायचं आहे गोरेगाव, असेल 2500 किलोमीटर. हे आहे घोडबंदरचा ब्रिज, ओव्हर ब्रिज. बघा किती सुंदर नजारा, काय व्ह्यू आहे, एकदम खूबसूरत, अमेझिंग, लाजवाब, खूपच सुंदर आहे. आता पोहोचणार आपण फाउंटेन हॉटेल जवळ. इथून दहिसर टोल फक्त 3 किलोमीटर आहे वाटतं. मुंबई सांगायची. हे आहे बोरिवली. किती सुंदर दिसते ना बिल्डिंग, वाव, जबरदस्त. फारच छान बेस दिस. सांगाय छेरवा.
बघू शकता, हायवे एकदम गचागच चालू आहे. ट्रॅफिक तर असतेच. मुंबई शहर म्हणजे काय, गर्दी तर राहणारच आहे, है का नाही? वाव. आणि ही आपली गाडी एवढी गरिबी आली ना का मला हा कलर सुद्धा मारता येत नाही, जरासं टच झालेली. हे इकडे आहे थोडं बोनटला. अर्धी गाडी खाली झाली, बाकीची अजून एक तास लागेल. अजून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे मेन डेस्टिनेशनवरती. हे अंधेरी आहे यार, कधी खाली होईल आणि कधी जाऊ म्हटलं. काय ना थोड्या ठेलेवाल्यांना देतात ना हे लोक. गाडी खाली करता करता सकाळचे, सॉरी, 2:30 वाजले रात्रीचे, अजून खाली नाही होत. म्हणजे किती 2-2.5 तास तर असेच निघून गेले. पोचलेला मी 11:30 वाजता. अर्ध्या तासाचं काम 2.5 घंटा लगाव असा माल बचा है. ये कधी खाली होईल आणि कधी घरी जातो असं झालेलं आहे. <clears throat> खूप टाइम लावला यावेळेस. मागच्या वेळेस फार लवकर खाली झालेले, म्हणजे अर्ध्या तासातच खाली होऊन आम्ही लगेच निघून गेला. 3.5 तास झाले, अजून गाडी खाली नाही होत आहे. फक्त 20-30 पिंडा राहिले असतील. पण काय बोलू आपण, तो धंदा आहे त्या लोकांचा, काय बोलू शकत नाही. होईल 4 वाजेपर्यंत. हे फायनल डेस्टिनेशन आहे. इकडे एक मंदिर आहे लहानसं.
बस, ही आहे ती गल्ली जिकडे पिंड्यांचे म्हणजे माडांचे लास्ट डिलिव्हरी होते. ये देख, काली बिल्ली और एक क्या कर रहे वो लोग? उंदरांचा शोध घेतात वाटतं. अंधेरी आरे फॉरेस्टचा ब्रिज, हे मेट्रोचे आहे. किती सुंदर वाटतं. हा, वाव. सिटी आता बनत आहे हळूहळू. मग काय, एक नंबर बनेल तेव्हा कदाचित आपण नाही येऊ. सध्या अजून तर डेव्हलप. ही आहे वाडा खडकोना. मी इकडनं शॉर्टकटमध्ये नानिवलीला निघणार आहे. मी मुंबईवरून येताना जास्त <laughs> व्हिडिओ बनवलाच नाही, कारण की ट्रॅफिक जाम होते ना, म्हणजे रस्त्याला गाड्या जास्त होते आणि मी पण थोडा फास्ट फास्ट येत होता ना, म्हणून नाही बनवला व्हिडिओ. काय सुंदर आहे गाव. वा. या मी डोंगराच्या पलीकडे नानिवली गाव आहे, तिकडनं जाणार आहे. हा रस्ता बनवलेला आहे, थोडा कच्चाच आहे, एकदम पक्का नाही. मला एक जणाचं पार्सल द्यायचे आहे म्हणून इकडनं आला आहे मी. इकडे घराचं काम चालू आहे वाटतं, पूर्णतः कंप्लीट झालेलं आहे. खाली वरती पत्थर टाकायची आहे बाकी वाटतं. जाम भारी बनवलं आहे. काय मस्त आहे व्ह्यू. व्ह्यू तर जबरदस्त येतो, एक नंबर. रस्ता बनवलेला आहे वाटतं, एक नंबर आहे रस्ता पण. रस्त्याचं काम झालेलं आहे. जेव्हा मी पावसाळ्यात आला तेव्हा नव्हता चांगला. पावसात आहे. अति सुंदर ना, काय व्ह्यू आहे यार, एकदम जबरदस्त. अरे बरे पहाड, पहाड एकदम पानं, हिरवी पानं. वाव यार, वाटतं ना. हे यो. इधर पंछी गया, बड़ा ट्रक आया. इकडे पार्टी करायला फार भारी जागा आहे एकदम. म्हणजे थंडाची पार्टी, नाही तर सांगाल कशाची पार्टी. वा, व्ह्यू मस्त आहे.
खंडीच्या मधोमध मी थांबलेला आहे लघवीसाठी. हा, किती सुंदर आहे ना. चला तर मग निघूया इकडनं, फटाफट घरी जाऊ. हे पार्सल आहे ते देऊ पहिले आणि मग जाऊ घरी. भूक लागलेली आहे. रस्ताच एवढा डेंजर आहे ना, मस्त अरे मस्त वाटतं रे एकदम. हिरवळ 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 सर्वत्र, म्हणजे एकदम थंडावा आहे इकडे.